नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाचे अपडेट, राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागणीवर अखेर निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी आता राज्य कर्मचारी वेळोवेळी सरकारकडे निवेदन सादर करीत आहेत. तर प्रमुख मागण्या कोणत्या आहेत, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल तर आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची UPS व राज्य सरकारने लागू केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी आता एका पेन्शनची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु जुनी पेन्शनप्रमाणे लाभ सदर दोन्ही पेन्शन योजनेमध्ये मिळत नसल्याने आता जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याची मागणी केली जात आहे. केंद्र सरकार सेवानिवृत्तीचे वय 62 वर्षे करण्याच्या तयारीत आहे, तर राज्य सरकारमार्फत निवृत्तीचे वय 58 वर्षेवरून 60 वर्षे करण्यास सकारात्मक नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा आता नाराजगी दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे देशातील 1 ते 8वीपर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांना पुढील 2 वर्षात TET उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सदर अनिवार्यतेचा निर्णय रद्द करण्याची मागणीसुद्धा आता कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे.